मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता औषधं घेऊन मधुभाऊंकडे येते आणि म्हणते, हे घ्या औषधं. तर मधुभाऊ आता तिला काळजीत दिसतात, म्हणूनच ती आता विचारते, काय झालं मधुभाऊ, तुम्ही एवढे काळजीत का दिसताय? त्यावरती मधुभाऊ उत्तर देतात की अगं काळजी नाही आहे ना, हीच काळजी आहे. तेव्हा सायली विचारते, म्हणजे? मग आता मधुभाऊ म्हणतात की आपल्या घरी कसं ग सतत घालमेल सुरू असायची, काकांच्या डायलिसिस, मुलांच्या शाळेची फी, असे हजार प्रश्न असायचे. पण आता इथे बघ ना, राजासारखा राहतोय, कसलेच प्रश्न नाही. बस झाला हा पाहुणचार, आता उद्या निघायचंय म्हणतोय मी साऊबाळा. मधुभाऊंनी असं बोलल्यानंतर सायलीला अचानक धक्काच बसतो. ती मनात विचार करते की मधुभाऊ जर इथून निघून गेले तर मग कॉन्ट्रॅक्टप्रमाणे मलाही इथून मधुभाऊंबरोबर जावं लागेल आणि माझ्या मनातील भावना मी अर्जुन सरांसमोर कशा व्यक्त करणार? मग हे सगळे दिवस आहेत ना मधुभाऊंच्या सर्व गडबडीतच गेले. संधी शोधून का होईना मला अर्जुन सरांबरोबर बोलायलाच हवं. त्यावेळी आता मधुभाऊ पुन्हा विचारतात, काय गं साऊबाळा, निघू ना उद्या मी? मग आता सायली म्हणते, नाही हा मधुभाऊ, तुम्हाला इथे करायला काही नाही, म्हणूनच तुम्हाला इथे कंटाळा येतोय ना, आपण तुमच्यासाठी काहीतरी विरंगुळा शोधूयात ना, म्हणजे तुम्हाला नाही येणार मग कंटाळा. तेव्हा मधुभाऊ विचारतात, पण त्यासाठी मी इतके दिवस का राहायचं आणि असला कसला विरंगुळा शोधणार आहेस तू? त्यानंतर सायली विचारते की मधुभाऊ, तुम्हाला आठवतं का आश्रमामध्ये जेवण झाल्यानंतर आपण कितीतरी वेळ नुसती सापशिडी खेळत बसायचो आणि एकदा तर पहाटे 3 वाजेपर्यंत आपण सापशिडी खेळत होतो. सुमताईने सकाळी पहाटे 3 वाजता चिडून त्या सोंगट्या लपून ठेवल्या आणि त्यामुळेच मग आपल्याला खेळता आलं नाही पुढे. आठवतंय ना तुम्हाला? त्यावेळी मधुभाऊ हसतात आणि म्हणतात, हो हो आठवतंय. अगं सायली, या घरामध्ये कुणी सापशिडी खेळत असेल का? त्यावेळी सायली म्हणते, हो मधुभाऊ, अहो आमच्या स्टोर रूममध्ये मी एक दोनदा पाहिलं आहे, असेल स्टोर रूममध्ये, तुम्ही पण चला ना, म्हणजे तुम्हाला जो खेळ हवा आहे ना तो स्वतःहून घेता येईल. त्यावेळी मधुभाऊ हसतात आणि म्हणतात की त्यानिमित्ताने तुमच्या या महालाला आणखी किती खोल्या आहेत ते तरी मला समजेल. त्यानंतर ते दोघेही आता स्टोर रूममध्ये जायला निघतात. तर दुसरीकडे आता साक्षी ही टेक्निकल एक्सपर्टला बोलावून घेते आणि त्याला सांगत असते की खूप साधं काम आहे, फक्त एक लोकेशन इकडचं तिकडे करायचंय आणि त्यासाठी तुला इतका वेळ का लागतोय आणि त्यासाठी एवढा वेळ का लागतोय? तेव्हा तो पण जरा कॉमेडीच असतो आणि तो साक्षीला आता म्हणतो, take a chill pill okay. मग आता साक्षी रागातच म्हणते की माझ्याशी नीट बोलायचं समजलं. म्हणून ती आता त्याला विचारते, हे बघ, मी सांगितलेल्या तारखेला माझा मोबाईल मी एका पर्टिक्युलर लोकेशनला होतो, गोष्ट तुला तुझ्या टेक्नॉलॉजीने सिद्ध करता येईल का? मग आता तो म्हणतो सगळं होईल. मग आता त्यावरती साक्षी रागातच म्हणते टेक अ चिल पिल. असं म्हटल्याबरोबरच तो आता हसतो आणि म्हणतो अरे तू तर खूप स्मार्ट आहेस हा, आणि तू तर झेंजी असायला हवं होतंस. तेवढ्यातच महिपत तेथे येतो आणि म्हणतो तुझा बाप झेंजी. अरे कुणाला शिव्या देतोस रे बुजगावण्या? माझ्या मुलीला जर काही बोललास ना तर तू आणि तुझं हे बुजगावणं मी दोन्हीही बाहेर फेकून देईल. त्यावेळी आता तो टेक्निशियन विचारतो, ओ hello, what's a problem bro? असं जेव्हा तो इंग्लिशमध्ये म्हणतो तेव्हा महिपतला मात्र काही समजत नाही. महिपत अजूनच चिडतो आणि म्हणतो अरे तुझा बाप ब्रो, तू काही शिवी देतोस की काय मला? हे बघ आत्ताच्या आत्ता इथून सटकायचं नाही तर माझं टाळकं जर सटकलं ना तर मी तुला सटकून काढेन. इकडे सायली आता स्टोअर रूममध्ये मधुभाऊंना घेऊन येते आणि म्हणते मी ना मधुभाऊ ते सगळे खेळ इथेच कुठेतरी पाहिले होते, मी शोधते हां. त्यावरती मधुभाऊ म्हणतात हो मी पण शोधू लागतो, मी दुसऱ्या बाजूला शोधतो. ठीक आहे असं सायली म्हणते. तेव्हा मधुभाऊ आता ते खेळ शोधू लागतात. तेवढ्यातच त्यांना ठेच लागते आणि ते जोरात ओरडतात. सायली काळजीने पुढे येत विचारते काय झालं मधुभाऊ? मग आता ते म्हणतात काही नाही ग बाळा, जरा ठेच लागली. सायली म्हणते तुम्ही इथे बसा बरं, अजिबात तुम्ही काही काम करू नका, शोधू नका, मी शोध मग तुम्हाला सांगते. त्यानंतर मधुभाऊ आता तिथे बसतात आणि अजून काहीतरी शोधू लागतात. त्याचवेळी सायली मात्र आता ते खेळ शोधत असते. तेथेच पूर्ण आजी त्याचबरोबर लहानपणीची सायली आणि लहानपणीचा अर्जुन या दोघांचे फोटोज असतात. त्या तिघांचा एकत्र तो फोटो असतो. फोटोवर एक कापड टाकलेलं असतं, त्यामुळे मधुभाऊंना सहसा ते दिसत नाही. परंतु वाऱ्याची झुळूक आल्यानंतर ते कापड आपोआप बाजूला होतं. पूर्ण आजीच्या दोन्हीही बाजूला फोटोकडे सहसा मधुभाऊंचं लक्ष जात नाही. तेवढ्यातच सायली आता तेथे येते आणि मधुभाऊंना म्हणते सापडलं, हे पहा सापशिडी पण आहे, लुडो पण आहे आणि व्यापार पण आहे, काय खेळायचं काय घेऊ? मधुभाऊ म्हणतात सगळंच घे, मग बघूयात काय खेळायचं ते. सायली आता खुश होत म्हणते की चला मी पूर्ण आजी आणि यांनाही बोलवते. तेव्हा ठीक आहे असं मधुभाऊ म्हणतात आणि ते दोघेही तेथून जातात. दुसरीकडे अण्णा खूप भडकलेला असतो. ते पाहून आता तो टेक्निशियन जरा एकदम शांत होऊन जातो. त्यावेळी आता साक्षी म्हणते अण्णा चिल, अहो जरा शांत राहा ना, अहो हा आपलं कामच करायला आलाय महत्वाचं म्हणजे त्या खुनाच्या रात्री मी जेव्हा त्या रिसॉर्टमधून निघाले तेव्हा माझा मोबाईल मात्र त्या रिसॉर्टमध्येच होता, हे तो सिद्ध करू शकेल आणि तसं लोकेशनसुद्धा त्याला दाखवता येईल. आणि अण्णा हे असं जर झालं ना तर तो अर्जुन सुभेदार आपलं काहीही करू शकणार नाही. त्यावेळी आता महिपत हा रागातच म्हणतो, तुझी आई जर जिवंत असती ना तर मी तिला ते सिद्ध करायला लावलं असतं की तू माझी लेक आहे म्हणून, की हे सिद्ध कर म्हणून. तेव्हा साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही असं का बोलताय हो? त्यावेळी अण्णा म्हणतो, अगं जरा तरी टाळकं वापर ना. अगं तू त्या रिसॉर्टमधनं बाहेर पडली, त्याचं CCTV footage आहे आणि तू त्याचं काय करशील? त्या शिवानीला खोटी साक्षीदार म्हणून उभं केलीस, त्याचं तू काय करशील? तेव्हा साक्षी आता म्हणते की कसं आहे ना अण्णा, मी त्या रिसॉर्टमधून बाहेर पडले खरं, परंतु दुसरीकडे कुठेतरी गेले हे सुद्धा त्याला दाखवता येईल हो की नाही? मग आता तो टेक्निशियन म्हणतो की तुम्ही फक्त बोला, त्या दिवशी हिच्या मोबाईलमध्ये नक्की कोणतं लोकेशन दाखवायचंय, पनवेल, मुंबई की लंडन की चिकोस्लोकिया? त्यावेळी आता असं म्हटल्याबरोबरच अण्णाला अजून राग येतो आणि तो म्हणतो, तो तुझा बाप असेल चिकोस्लोकिया, असं म्हणून अण्णांना ते व्यवस्थित बोलता सुद्धा येत नाही. मग आता अण्णा त्या टेक्निशियनला खूप बोलू लागतो आणि साक्षी आता वैतागते आणि म्हणते, अण्णा तुम्ही त्याच्याशी असं का बोलताय हो? मग आता अण्णा म्हणतो की कसं आहे ना साक्षी, हे असले प्रकार करून तू अजिबात त्या सुभेदारापासून वाचू शकत नाही, तू अजून दलदलीत जाशील. ये बुजगावण्या, तू आत्ताच्या आता इथून तुझं ते सामान घेऊन निघायचं, नाहीतर तुझ्या हातापायाची अशी गाठ मारेल ना मी की सुटता सुटणार नाही, असं महिपत आता रागातच त्या टेक्निशियनना म्हणतो. मग आता तो जरा ताडकन उठतो आणि म्हणतो, हा ओल्ड मॅन असंच वागतो का नेहमी? आणि जर असंच वागणार असेल ना तर मला हे कामच नाही करायचं, मी माझा चाललो, असं तो साक्षीला म्हणतो. तेव्हा तो कोड लँग्वेजमध्ये काहीतरी बोलतो. मग आता अण्णा म्हणतो की तू परत शिव्या देतो का, तुझ्याकडे बघतोच मी आता, असं म्हणून तो आता त्या टेक्निशियनवर धावून जातो. पण आता तो लगेच तेथून आपलं सामान घेऊन पळ काढतो. साक्षी म्हणते, काय हो अण्णा, तुमचं ना काहीतरी चालू असतं त्या मर्डर केसमधून वाचण्यासाठी, मी इथे काहीतरी करतीये आणि तुम्ही स्वतः तर काहीच करत नाहीये, निदान मी जे काही करतीये ना ते असं हाणून तरी पाडू नका. त्यावेळी अण्णा म्हणतो, जरा शांत बस, अगं मी असा काहीतरी घाव घालणार आहे ना की तो सुभेदार अजिबात शांत बसत नसतो, तू फक्त शांत बस बाळा, कारण आपली ही वेळ येणारच आहे. मग साक्षी अजूनच वैतागलेली असते. इकडे सायली आता म्हणते, मधुभाऊ तुम्ही हे खेळ आतमध्ये घेऊन जाता का, तोपर्यंत मी पूर्णाजी आणि यांना बोलावून आणते. तेवढ्यातच विमल आता तेथे येते आणि म्हणते, सायलीताई तुम्ही अर्जुन दादाला काहीतरी सांगायचं म्हणत होतात ना, पण दादा घरात नाहीच आहे. मग आता सायली म्हणते, जेव्हा मी गोळ्या आणायला गेले तेव्हा ते घरातच होते ना पण. तेव्हा आता विमल म्हणते, तुम्ही निघालात ना त्याच्या 10-15 मिनिटानंतर ते सुद्धा निघाले आणि मला वाटलं तुम्हाला ते सांगूनच निघालेले असतील. नाही हो, मला ते सांगून निघालेच नाही, असं सायली म्हणते. आणि कदाचित चैतन्य भाऊजींचा कॉल आला असेल, काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून ते गेले असतील, मी विचारते हा त्यांना, असं म्हणून सायली आता त्याला कॉल करायला जाते. तर दुसरीकडे अर्जुन अजूनही हा फुलांचा बुके हातात घेऊन उभा असतो.
त्याला असं वाटत असतं की कधी एकदा सायली येईल आणि सायलीला प्रपोज करायचं आहे म्हटल्यावर मी फोनसुद्धा आता सायलेंटवरच ठेवतो, म्हणजे ना कसं डिस्टर्ब होणार नाही. नाहीतर मी असं सायलीला प्रपोज करत असायचा आणि नेमका क्लायंटचा फोन यायचा असं अर्जुनच्या मनात येतं आणि तो फोन आता सायलेंटवर ठेवतो. ती आता झाडाच्या आडून आडून चोरून लपून अर्जुनकडे पाहत असते. नक्की याचं काय चाललंय या हालचालींकडे तिचं अगदी बारीक लक्ष असतं. अर्जुन आता पुढे फुलांचा बुके हातात घेत म्हणतो, पण प्रपोज करायचं कसं, मला तर कळतच नाहीये. मग आता तो प्रॅक्टिस करू लागतो. Hello Mrs Sayali, welcome, how are you असं म्हटल्याबरोबरच तो म्हणतो, अर्जुन सुभेदार जरा ध्यानावर राहा, काही क्लायंट मीटिंग नाही आहे, इथे सायलीला प्रपोज करायचंय. मग काय करू, डिरेक्टली I love you म्हणू का? तेव्हा आता प्रिया हे सगळं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्यापर्यंत तो आवाजच जात नसतो. अर्जुन आता गालत हसतो आणि म्हणतो, नको, हे नाही चांगलं वाटत. पुढे अर्जुन म्हणतो, आधी त्या त्यांच्या मनातलं खास काय सांगतायत ना ते ऐकून घेतलं पाहिजे आणि ते काय असेल ना ते तर मला माहीतच आहे असं म्हणून तो इमॅजिन करू लागतो की मिसेस सायली येतील, माझ्यासमोर उभ्या राहतील आणि मला म्हणतील, अहो माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मग मी सुद्धा म्हणेन असं म्हणून तो लगेच वळतो आणि म्हणतो, माझं तुमच्यावर किती प्रेम आहे हे जर मी सांगायला बसलो ना तर अख्खी रात्र उलटून जाईल, कारण तुम्ही म्हणजे माझ्या आयुष्याचा खूप मोठा भाग नाही तर अख्खा आयुष्यच आहात. एका कॉन्ट्रॅक्टमुळे आपण एकमेकांच्या जवळ आलो खरं, पण आता आपलं प्रेम हे कॉन्ट्रॅक्टपेक्षा खूप मोठं झालंय. तेव्हा तो आता पुन्हा वळतो आणि म्हणतो, मग त्या म्हणतील की मला हे शब्द तुमच्याकडनं पुन्हा पुन्हा ऐकायचे आहेत सर, परत सांगा ना तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. मग मी म्हणेन, माझं तुमच्यावरचं प्रेम असं शब्दात व्यक्त करता येणार नाही मिसेस सायली, कारण लग्न करायचंच नाही असं मी ठरवलं होतं आधी, पण तुम्ही आल्यानंतर प्रेम काय असतं ना ते मला शिकवलं. माझं हे गेले 1.5 वर्ष किती आनंदात गेलंय हे मी तुम्हाला कसं सांगू मिसेस सायली. मला तर कायमच तुमच्यासोबत अगदी आनंदी राहायचंय, तुमच्या मनात राहायचंय, तुमची बायको म्हणून मिरवायचंय मला. आपलं आयुष्य एकमेकांसोबत आपण दोघेही खूप सुखात जगूयात. आता प्रिया हे सगळं ऐकण्याचा खूप प्रयत्न करत असते. इकडे मात्र अर्जुनकडे ती जेव्हा पाहत असते तेव्हा अर्जुन मात्र सायलीच्याच अगदी आठवणींमध्ये रंगून गेलेला असतो आणि स्वतःशीच हसत असतो. प्लीज लवकर या ना मिसेस सायली, प्लीज या ना लवकर असं तो आता सारखं म्हणत असतो. इकडे प्रिया आता म्हणत असते की हा अर्जुन काय स्वतःशीच बोलतोय का आणि काय बोलतोय ना ते तर काहीच कळत नाहीये, पण जरा जवळ जाऊन ऐकायला हवं असं जेव्हा आता ती विचार करते तर आपली पर्स घेऊन लगेच ती दुसरीकडे निघते, जेणेकरून अर्जुन जे काही बोलतोय ते मला ऐकायला येईल. इकडे सायली आता अर्जुनला सतत कॉल करत असते, परंतु अर्जुन आता काही कॉल रिसीव्ह करत नसतो. ती 2-3 वेळा अजून ट्राय करते आणि म्हणते, यांचा फोन आता बंद का लागतोय?
दुसरीकडे प्रिया बरोबर अर्जुनच्या आता पाठीमागे जाऊन तिथे झाडाच्या पाठीमागे लपते आणि मग अर्जुन खूप वेळ सायलीची अजूनही वाट पाहत असतो, घड्याळामध्ये पाहत असतो. तसा वेळ पुढे पुढे सरकत असतो, कारण आता अजूनही सायलीने टाइम दिल्याप्रमाणे ती आलेली नसते. तर आता प्रिया ही मागे त्या फुलांकडे पाहते आणि म्हणते की अर्जुनने एवढी फुलं का घेतली असतील, सायलीला देण्यासाठी घेतली असतील का? नाहीतर घरी जाऊन सुद्धा हा ती फुलं देऊ शकतो. आता काय सायली तर इथे येणारच नाहीये. हा त्या गरीब मुलाला हिंट देण्यासाठी ती फुलं तर घेतली. आता या दोघांचं प्रेम खोटं आहे ना, पण सायलीला सुद्धा ही फुलं मिळता कामा नये. त्यानंतर ती आता अगदी चोर पावलांनीच अर्जुनच्या पाठीमागे येते आणि ती फुलं पर्समध्ये टाकून पुन्हा त्या झाडाच्या पाठीमागे लपते. आता अर्जुनला वाटतं एका क्षणी की सायलीच आली आहे, म्हणून अर्जुन एकदम एक्साइट असतो तिला प्रपोज करण्यासाठी. मग आता तो म्हणतो, फायनली तुम्ही आलात मिसेस सायली, असं म्हणून तो गालात हसतो आणि म्हणतो, पण पुढे येऊ नका हा, कारण तुम्ही जर माझ्यासमोर आलात ना तर आत्तापर्यंत जे करेज गोळा केला आहे ना ते सगळं वेस्ट होऊन जाईल. तुम्ही जर समोर आलात तर माझ्या मनात तुमच्यासाठी काय आहे ना हे तर मला सांगताच येणार नाही आणि मला तुम्हाला हे बऱ्याच महिन्यांपासून सांगायचं होतं. तेव्हा प्रिया आता अगदी कानटवू करून अर्जुनचं हे बोलणं ऐकू लागते. पुढे अर्जुन आता गालात हसतो आणि म्हणतो, तुम्हाला कसं सांगू ना, मला हेच कळत नव्हतं. मी ॲक्च्युली करेक्ट वेळेची वाट पाहत होतो मिसेस सायली, पण आता आज ती वेळ आलीये आणि तुम्हाला मला तुमच्या मनातलं खास काहीतरी सांगायचंय. तुमच्या मनातली हुरहुर हे वाचून ना माझ्या लक्षात आलंय मिसेस सायली की आपल्या दोघांच्या मनामध्ये अगदी सेम फिलिंग्स आहेत. तेव्हा प्रिया हे बोलणं ऐकते आणि तिला धक्काच बसतो. तुम्हाला एक सांगू का मिसेस सायली, मी कधी तुमच्यात गुंतत गेलो ना हे माझं मलाच कळलं नाही. मी आता तुमच्याशिवाय एक क्षणसुद्धा राहू शकत नाही मिसेस सायली, आणि आज मला तुम्हाला हे सांगायचंय मिसेस सायली, असं म्हणून तो आता डोळे मिटतो आणि म्हणतो, I love you Mrs Sayali. असं म्हटल्याबरोबरच अर्जुन खूप खुश होतो. तर इकडे प्रियाला प्रचंड धक्का बसतो की शेवटी अर्जुनने आता सायलीला प्रपोज करण्याची सर्व तयारी केली आहे, म्हणजे अर्जुनच्या मनात सायलीबद्दल प्रेम आहे. तेव्हा तो आता आपलं प्रेम व्यक्त करतो. मग आता तो खूपच खुश होतो. त्यावेळी आता प्रिया ही मनात विचार करते की म्हणजे अर्जुनचं खरं प्रेम आहे सायलीवर, बापरे, असं म्हणून तिला देखील प्रचंड धक्का बसतो आणि तिचा आता जळफळाट होऊ लागतो. इकडे अर्जुन आता म्हणतो, बोला ना मिसेस सायली काहीतरी तुम्ही. त्याला आता सतत असं वाटत असतं की खरंच सायली आली आहे म्हणून आणि मी तिला प्रपोज केलंय फायनली. मग आता तो म्हणतो की मिसेस सायली बोला ना प्लीज, मला तुमचं उत्तर ऐकायचंय आणि तुमच्या मनात काय आहे ना ते सुद्धा ऐकायचंय. अहो मिसेस सायली बोला ना, तेवढ्यातच प्रिया आता तिथून निघून जाते. तर अर्जुन पाठीमागे पाहतो, मग त्याला तिथे कोणीच दिसत नाही, कारण सायली प्रत्यक्ष तिथे आलेलीच नसते. आणि मग हे पाहताच अर्जुनचा मूड ऑफ होतो. तेव्हा त्या बाकावर तिथे फुलेसुद्धा नसतात आणि मग त्याला असं वाटतं की सायली इथेच आहे आणि तो फुलांचा बुकेसुद्धा घेऊन गेली आहे. मग आता असं हे पाहताच अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही इथेच आहात ना मिसेस सायली? अहो कमॉन मिसेस सायली, काहीतरी बोला ना. तो आता झाडाच्या पाठीमागे तिला पाहण्यासाठी जातो. तर आता सायली तिथे नसते. मग आता अर्जुनला जरा जबर धक्काच बसतो की सायली तर इथे नाहीये, मग इथे फुलांचा बुके कोण घेऊन गेलं असेल? दुसरीकडे प्रिया ही लपून बसते आणि म्हणते की मी आत्ता जे बघितलं ते काय होतं, हा अर्जुन खरंच त्या सायलीच्या प्रेमात पडलाय असं म्हणून ती आता खूपच चिडते. तर इकडे अर्जुन आता म्हणतो, मिसेस सायली तुम्ही कुठे आहात, कुठे लपला आहात, प्लीज या ना माझ्यासमोर. तेव्हा आता तो पुन्हा त्या बाकाजवळ येतो आणि म्हणतो, कोणीतरी होतं इथे, मला असा भास झाला होता, पण सायली होती की दुसरं कोणी होतं, हाच प्रश्न आता त्याला पडलेला असतो. आणि जर मिसेस सायली असत्या ना तर त्या काही न सांगता निघून गेल्याच नसत्या, मला खात्री आहे ना पूर्णपणे, मिसेस सायली असं न बोलता निघून जाणारच नाही आणि त्यांनी मला काहीतरी उत्तर नक्कीच दिलं असतं. मग मी इथे नक्की कुणाबरोबर बोलत होतो असं आता अर्जुनलाच प्रश्न पडतो. काय करावं त्याला सुचत नाही, कारण त्याच्या डोक्यात आता गोंधळ वाढलेला असतो. दुसरीकडे प्रिया मात्र आता म्हणते, त्यांचं खोटं प्रेम उघड पाडण्यासाठी मी प्रयत्न करत होते आणि हे तर आता भलतंच होऊन बसलंय. आता तिला एक वेगळीच भीती वाटू लागते, सायली सुद्धा अर्जुनच्या प्रेमात पडली असेल का? आणि तसं झालं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडून टाकण्यासाठी त्यांना 10 सेकंदसुद्धा लागणार नाहीये आणि त्यांच्या खोट्या लग्नाचा काहीतरी फायदा होणार आहे. पण आता सगळं संपलंय, सगळं संपलंय असं म्हणून ती डोक्यालाच हात मारून घेते. इकडे अर्जुन आता लगेच घड्याळाकडे पाहतो आणि खूप टेन्शनमध्ये येतो, कारण संध्याकाळी 7 वाजता याच गार्डनमध्ये सायलीने यायला सांगितलं होतं, पण आमची चुकामुक झाली असेल का हाच प्रश्न आता त्याला सतत पडतो. आणि मग तो जरा गोंधळतोच की मिसेस सायलींनी मला खरं इकडे यायला सांगितलं, परंतु त्या स्वतःच आल्या नाहीत, असं कसं होऊ शकतं? तेव्हा हे सगळं काय चाललंय त्यालाच कळत नसतं. आणि मग तो मनात म्हणतो तरी करायला हवं. तो आता मोबाईलमध्ये पाहतो आणि म्हणतो, मी त्यांना फोन करायला जातोय. तो आता बॅटरी लो असल्यामुळे फोनसुद्धा स्विच ऑफ झालाय. इकडे प्रिया आता घाबरलेली असते, कारण अर्जुन सायलीने एकमेकांवरचं प्रेम व्यक्त केलं तर सगळं काही संपू शकतं. ते कॉन्ट्रॅक्ट पेपरसुद्धा ते दोघेही फाडू शकतात आणि नवीन आयुष्याची सुरुवात करू शकतात, अशी प्रियाला आता भीती वाटू लागते. आता काय करावं जेणेकरून या दोघांमध्ये फूट पडेल हा प्रिया आता सतत विचार करत असते. पण अजूनही वेळ गेलेली नाही, मलाच काहीतरी करायला हवं असं म्हणून ती आता विचार करते की या दोघांमध्ये फूट पाडण्यासाठी मी काय करू बरं.
तेव्हा तिच्या मनात एक कल्पना येते आणि ती म्हणते, करेक्ट, असंच आता करायला हवं, कारण तो पहिल्यांदाच प्रेम व्यक्त करतोय आणि मिसेस सायली असं म्हणालाय. याचा अर्थ यातली कुठलीच गोष्ट अजून सायलीला माहीत नाहीये. आता सायलीला अर्जुनच्या मनातील फिलिंग्स कळायच्या आतच माझ्या हाती ते कॉन्ट्रॅक्ट्स मॅरेजचे पेपर लागायलाच हवेत असा ती आता विचार करते. आता हे पेपर शोधून साधासुद्धा नाही तर न्यूक्लिअर बॉम्बच फोडणार आहे मी. तर इकडे अर्जुन अजूनही सायलीची वाट पाहत असतो की कधी एकदा ती येईल. तर प्रिया रागातच अर्जुनकडे पाहत असते, मनात विचार देखील करते की या दोघांचं खोटं रिलेशन आहे, हे कसं घरच्यांसमोर सिद्ध करायचं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता अर्जुनला म्हणते, उलट तुम्ही निघून गेलात ना संध्याकाळी, तर मी तुम्हाला कुठे शोधायचं, काहीही न सांगता तुम्ही निघून गेलात ना. मग अर्जुन हसतो आणि म्हणतो की कुठे शोधायचं म्हणजे तिथेच शोधायचं ना जिथे तुम्ही मला बोलवलं होतं. सायलीला आता धक्का बसतो आणि ती विचारते, मी बोलवलं होतं म्हणजे? तेव्हा अर्जुन आता तिचा हात पकडतो आणि म्हणतो, तुमचा वकील नवरा पुराव्यांशिवाय काहीच बोलत नाही मिसेस सायली. तेव्हा आता सायली तो मेसेज तिला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, काय मिसेस सायली, तुम्ही मला गार्डनमध्ये बोलवलं आणि तुम्ही का नाही आलात? सायली आता म्हणते, मुळात हा मेसेज मी केलाच नव्हता. असं म्हटल्याबरोबर अर्जुनला समजतं काहीतरी गडबड आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.